नमस्कार, मी Bhor Sir. आज आपण इयत्ता 10वीच्या मराठी माध्यमाच्या गणित भाग 1 मधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 म्हणजे वर्ग समीकरणाचे जे शाब्दिक उदाहरणं आहेत त्यातलं आपण उदाहरण क्रमांक 15 शेवटचं उदाहरण आपण घेणार आहोत. ते उदाहरण असं आहे, एक टाकी 2 नळांच्या सहाय्याने 2 तासात पूर्ण भरते. पहा गणित कसं आहे, एक टाकी आहे, एक टाकी आहे, पाण्याची टाकी मोठी आहे आणि ती टाकी काय होते, 2 नळांच्या सहाय्याने 2 तासात पूर्ण होते. पहा असे 2 नळ आहेत, त्या टाकीमध्ये पाणी येण्यासाठी असे 2 नळ आहेत आणि या पाणी काय होते, ही टाकी 2 तासात पूर्ण होते. 2 नळांच्या सहाय्याने 2 तासात, म्हणजे याचा अर्थ काय, जर हे 2 नळ आपण पाण्याचे एकाच वेळी सोडले, एकाच वेळी पाणी जर या नळातून यायला लागलं तर 2 तास लागतात. किती लागतात? 2 तास. पहा पुढे, त्यातील फक्त लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागणाऱ्या वेळापेक्षा 3 तास जास्त आहे. पहा म्हणजे लहान नळाचा वेळ, लहान नळाचा वेळ मोठ्या नळाच्या वेळापेक्षा 3 तास, 3 तासाने जास्त आहे, जास्त आहे. तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो? आधी या गणिताचा अर्थ नीट समजून घ्या काय होतो. पहा, ही एक पाण्याची टाकी आहे, त्या टाकीमध्ये पाणी सोडण्यासाठी 2 नळांची व्यवस्था आहे. 2 नळ आहे, त्यातले एक लहान नळ आहे, समजायला आपण लहान नळ म्हणू, याला जरा आपण मोठा नळ म्हणू आपण. हा पहा, एक लहान नळ आहे, एक मोठा नळ आहे. लहान नळातून पाणी कमी येणार, मोठ्या नळातून पाणी जास्त येणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, फक्त त्यातील लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ, हा जो वेळ आहे तो फक्त मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागलेल्या वेळेपेक्षा 3 तास जास्त आहे. म्हणजे हा नळ मोठा आहे, नळ मोठा आहे म्हणजे पाणी जास्त येतंय, मग याला कमी वेळ लागतोय. बघा उलट असतं, नळ मोठा आहे मग त्यातून येणारे पाणी जास्त आहे, म्हणजे टाकी पटपट भरणार, याला कमी वेळ लागतो आणि याला जास्त वेळ लागतो. हे सामान्य ज्ञान आहे. तर काय एवढं काय म्हणजे हे समजा काय लय मोठी बुद्धी पाहिजे असं काय नाही की मोठ्या नळाने टाकी पटकन भरणार, लहान नळाने जास्त वेळ लागणार. मोठ्या नळाला आपण जर 1 तास लागले तर लहान नळाला लागतात 3 तास जास्त.
x अधिक 3 तास लागतात. असं आहे, ही अट आहे बघा. म्हणजे मोठ्या नळाने टाकी भरण्यास जेवढा वेळ जातो त्याच्यापेक्षा लहान नळाला काय होतात, 3 तास जास्त लागतात. आणि त्यांचं काय म्हणणं आहे की दोन्ही नळ जर एकदम सोडले, एका वेळी सोडले तर ती टाकी 2 तासामध्ये भरते. आता पहा, हे गणित पाहता नीट समजून घ्या, हे अवघड गणितापैकी एक गणित असतं. पहा, ही टाकी आहे, ती टाकी भरण्यास मोठ्या नळाने x तास लागतात. x तास म्हणजे आपल्याला माहित नाही किती तास, 4, 5, 6, 7 किती पण असतील, पण त्याच्यापेक्षा 3 तास याला जास्त लागतात. मग समजा याला 5 तास लागले, याला 8 तास लागणार, 10 तास लागले 13 तास लागणार, 20 तास लागले 23 तास लागणार, 1 तास लागला 4 तास लागणार, असे. आणि दोन्ही मिळून ती टाकी 2 तासामध्ये पूर्ण होते. आता याचा नेमका अर्थ काय होतो बघा. समजा आपण असं म्हणूया की या मोठ्या नळाला 10 तास लागतात. पहा नीट, ही संकल्पना नीट समजून घ्या. मोठ्या नळाने टाकी भरण्यास 10 तास लागतात. किती लागतात? 10. समजा म्हणतोय मी, हा 10 तास लागतात. याचा अर्थ काय होतो पाहता नीट. जर 10 तास लागत असतील तर त्याचा अर्थ असा असतो की हा मोठा नळ काय करतोय, टाकीचे 10 भाग करतोय. किती भाग करतोय? 10 भाग. टाकीचे तो 10 भाग करतोय. नीट पहा, 10 तास लागतात म्हणजे तो टाकीचे 10 भाग करतो आणि एका तासामध्ये एक एक भाग पूर्ण करतो. जर त्या नळाला 5 तास लागले, जर मोठ्या नळाला 5 तास लागले, त्याचा अर्थ काय होतो, तो त्या टाकीचे 5 भाग करतो आणि प्रत्येक तासाला एक एक भाग भरतो, असे 5 भाग भरतो. त्या नळाला 4 तास लागले, 4 तास, तो एका टाकीचे 4 भाग करतो आणि प्रत्येक वेळेस तो एक एक भाग पूर्ण करतो. असं आहे. म्हणजे एका तासात किती भाग पूर्ण होतो, तर जितके तास लागतात तेवढेच. म्हणजे आपण असं म्हणूया, मोठ्या नळाने ती टाकी भरण्यास x तास लागतात, x तास लागतात असे मानू. म्हणून एका तासात मोठा नळ 1/x टाकी भरतो. आता ही संकल्पना पहा काय, 1/x टाकी भरतो म्हणजे काय, मोठ्या नळाने ती टाकी भरण्यास x तास लागतात. किती तास लागतात? x. पहा, ही संकल्पना फार अवघड आहे, नीट पहा. त्या नळाने ती टाकी भरण्यास x तास लागतात. x म्हणजे आपण असं म्हणूया 5 तास लागतात. समजा 5 तास लागले तर तो काय करतो? 1/5 टाके भरतो. 1/5 टाके भरतो म्हणजे काय करतो? तर त्या टाक्याचे तो 5 भाग करतो आणि 1/5 म्हणजे 5वा भाग, त्या टाक्याचा 5वा भाग, असे 1/5 1/5 1/5 असे 5 भाग करतो आणि तो एक एक भाग भरतो. 5 तासामध्ये टाकी पूर्ण होते. समजा तो नळ 10 तासात टाकी भरतो, 10 तासात तो 10 भाग करतो आणि प्रत्येक वेळेस 1/10 1/10 1/10 असं प्रत्येक तासाला एक एक भाग भरतो आणि 10 तासात तो 10 भाग पूर्ण करतो, ते टाकी पूर्ण होते. तसं आपल्याला तास नेमकं माहीत नाही किती आहेत, त्यामुळं आपण मानलं की x तास लागतात म्हणून एका तासात तो 1/x टाके भरतो. हे फार महत्वाचं आहे. 1/x कुठं आलं पहा, जेवढे तास लागतात ना तेवढे तो भाग पाडतो, त्यातला एक भाग पाडतो. 1/3 याचा अर्थ काय होतो? 3 भाग करतो, त्यातला एक भाग घेतो, असा अर्थ होतो. 1/5 याचा अर्थ काय? 5 भाग केले त्यातला एक भाग घेतला, असं आहे. तर x तास लागतात म्हणजे काय? तो x भाग करतो, जितके तास लागतात ना तितके भाग करतो, त्याच्यातला हा एक भाग काय करतो? एका तासामध्ये भरतो. लहान नळास ती टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर x अधिक 3 तास. किती तास आहेत? x अधिक 3 तास आहेत. कारण त्याने सांगितले उदाहरणामध्ये की मोठ्या नळापेक्षा लहान नळाला ती टाकी भरण्यास 3 तास जास्त लागतात, x अधिक 3 तास आहे, आहे ना. म्हणून एका तासात लहान नळ 1/x अधिक 3 टाकी भरतो. ही गोष्ट पहा, ही गोष्ट समजायला अवघड आहे, नीट पहा, नीट गोष्ट ध्यान ठेवा. ही जी टाकी आहे ती टाकी भरण्यास जर 5 तास लागले त्याचा अर्थ असा होतो की 5 भाग केले जातात आणि एका तासामध्ये एक एक भाग भरतो, असे 5 तासामध्ये 5 भाग. 6 तास लागले तर 6 भाग करतो आणि एका तासाला एक एक भाग भरतो, असे 6 तास होतात. तसे आपल्याला माहितच नाही तास किती आहेत, मग एक्स तास म्हणायचे. एक्स म्हणजे अंक घेतलं समजतं पण अक्षर घेतलं कळत नाही, पण तेच असतं की 10 तास म्हणजे काय, 10 भाग केले एका तासात एक भाग भरला. तसंच एक्स तास लागले म्हणजे काय, एक्स भाग केले आणि एका तासामध्ये 1/x भाग घेतला. आता दोघे मिळून किती होणार मग, दोघे मिळून एका तासात किती टाके भरणार मग? 1 छेद एक्स अधिक 1 छेद अधिक एक्स अधिक 3 टाकी भरेल, एवढी टाकी भरेल. पहा, म्हणजे जर ते एका तासात दोन्ही एकदम नळ सोडले, दोन्ही मिळून एका तासात 1 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स अधिक 3 एवढे ते टाके भरणार दोघं मिळून. हा, आणि असं दोघं मिळून ते लोक ते दोन नळ काय करतात तर एका तासामध्ये एवढे टाके भरतात, त्यांना 2 तास लागतात. आता पहा बरे, 2 तास लागतात याचा अर्थ काय होतो, ते दोघे मिळून त्या टाकीचे 2 भाग करतात आणि एका एका तासामध्ये एक एक भाग भरतात, असा अर्थ होतो. पहा नीट, त्या 2 नळांना मिळून ती टाकी भरण्यास 2 तास लागतात. म्हणजे काय होतंय, 2 तास लागतात म्हणजे त्या टाकीचे 2 भाग पडतात आणि एका तासात एक भाग, दुसऱ्या तासामध्ये एक भाग, म्हणजे 2 भाग पडतात म्हणजे एका तासामध्ये अर्धी टाकी भरते. पहा, टाकी भरण्यास 2 तास लागतात याचा अर्थ एका तासामध्ये टाकी अर्धी भरते. किती भरते? अर्धी. हे एका तासात पाणी एवढे भरते, ही अर्धी टाकी झाली. मग आपण असं म्हणू शकतो की 1 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स अधिक 3 मोठ्या नळाचे एका तासातले पाणी अधिक लहान नळाचे एका तासातले पाणी, दोघे मिळून अर्धी टाकी भरतात, अर्धी, कारण दोघांना मिळून 2 तास लागतात. ती टाकी भरण्यास दोघांना मिळून 2 तास लागतात, म्हणजेच ते एका तासामध्ये अर्धी टाकी भरतात. 1/2 समीकरण तयार झालं एवढं. पहा नीट, मोठ्या नळाला लागणारे तास म्हणजे एका तासात 1 छेद एक्स, लहान नळास लागणारे तास एक्स अधिक 3, एका तासात 1 छेद एक्स अधिक 3, दोघे मिळून त्यांना ती टाकी भरण्यास 2 तास लागतात, म्हणजे एका तासात ते अर्धे टाकी भरतात. अर्धे म्हणजे किती? 1/2 भरतात. ही संकल्पना आहे, नीट बघा. 2 तासात टाकी भरते म्हणजे एका तासामध्ये टाकी अर्धी भरते. हे एका तासातले, एका तासातले मोठा नळ, एका तासातले हे लहान नळाचं पाणी, हे दोन्ही मिळून टाकी अर्धे भरले. आता हे समीकरण आपल्याला सोडवायचं. हे समीकरण सोडवलं की संपलं म्हणायचं. आपण एक्सची किंमत काढायची आणि म्हणजेच मोठ्या नळाचे तास लागणार आणि एक्स अधिक 3 म्हणजे लहान नळाचे असणार. तिरपा गुणाकार, एक ने गुणलं उत्तर तेच राहणार.
एक ने गुणलं उत्तर तेच राहणार. ह्यांचा गुणाकार एक्स वर्ग अधिक 3x. तिरकस गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार अधिक या दोघांचा गुणाकार भागिले या दोघांचा गुणाकार. तिरका मांडला, एक ने गुणलं उत्तर तेच येणार, एक ने गुणलं उत्तर तेच आलं, ह्या दोघांचा गुणाकार बरोबर 1/2 आले. पहा या दोघांचा गुणाकार आला एक्स अधिक 3, याचा एक्स एक एक्स, याचा एक्स वर्ग 3x. पहा एक्स आणि एक्स 2x, 2x अधिक 3 भागिले एक्स वर्ग अधिक 3x बरोबर 1/2. तिरपा गुणाकार या दोघांचा बरोबर या दोघांचा. आपण दोन अपूर्णांकाच्या मध्ये बरोबर चिन्ह असल्यास तिरकस गुणाकार समान असतो. आपण यांचाही गुणाकार मांडू शकतो, यांचाही मांडू शकतो. आधी यांचा मांडायचा, एक्स वर्ग अधिक 3x बरोबर 2 ने गुणलं बेदुने 4x बेत्रिक 6. दोघांना गुणायचं, या दोनने याला गुणायचं म्हणजे दोघांना पूर्ण अंशाला गुणायचं, बेदुने 4 बेत्रिक 6. मग याचं उत्तर होणार एक्स वर्ग अधिक 3x वजा 4x वजा 6 बरोबर 0. समीकरण तयार झालं. एक्स वर्ग वेगवेगळे चिन्ह आहे की नाही, वजा बाकी चिन्ह मोठ्याचं, वजा एक्स वजा 6 बरोबर 0. दोन संख्यांची वजाबाकी 1, येथे अंक नसला म्हणजे 1 असतो. तुम्हाला सांगितलं मी अनेक वेळा, सहगुणक नसला म्हणजे सहगुणक 1 असतो. इथे 1 आहे, 1 एक्स आहे, नुसता एक्स म्हणजे 0 एक्स नाही, तो 1 एक्स आहे. वजाबाकी 1 गुणाकार 6. दोन संख्यांची वजाबाकी 1 आहे, गुणाकार 6 आहे. एकदम सोपे सोपे आहे. 3 2 6, 3 आणि 2 ची वजाबाकी 1 गुणाकार 6. पण चिन्ह वजा आणि अधिक मांडायचं. दोघांना वजा मांडल्यावर ते वजा 5 होईल. किती होईल? वजा 5 होईल. वजा 1 आलं पाहिजे, वजा 3 अधिक 2. मग असं होणार एक्स वर्ग वजा 3x अधिक 2x वजा 6 बरोबर 0. ह्या दोघांचा गट, ह्या दोघांचा गट. एक्स कॉमन काढला, एक्स वजा 3 अधिक 2 कंसात एक्स वजा 3 बरोबर 0. डबल कंस एकत्र, एक्स वजा 3 दुसऱ्या कंसात एक्स अधिक 2 बरोबर 0. म्हणून एक्स वजा 3 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 2 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर 3 किंवा एक्स म्हणजे आले वजा 2. वजा 2 अग्राह्य, पण एक्स हा वेळ आहे, वेळ आहे, म्हणून एक्स बरोबर वजा 2 अग्राह्य.
अग्राह्य म्हणून लिहायचं आपण x बरोबर 3. मग x काय आहे? मोठ्या नळास लागणारा वेळ, म्हणून मोठ्या नळास ती टाकी भरण्यास, ती टाकी भरण्यास लागणारा वेळ, लागणारा वेळ बरोबर 3 तास. आणि लहान नळास, लहान नळास तीच टाकी भरण्यास, तीच टाकी भरण्यास लागणारा वेळ, लागणारा वेळ किती होणार आहे? x अधिक 3 म्हणजे 3 अधिक 3 बरोबर 6 तास. म्हणजे लहान नळाला ती टाकी भरण्यास 6 तास लागतात आणि मोठ्या नळाला ती टाकी भरण्यास 3 तास लागतात. पाहता इकडे मोठ्या नळाला ती टाकी भरण्यास 3 तास लागतात. मोठा नळ काय करतो? त्या टाकीचे 3 भाग करतो आणि एका तासात 1/3 भाग भरतो. लहान टाकी काय करतो? लहान नळ काय करतो? त्या टाकीचे 6 भाग करतो आणि एका टायमाला 1 भाग भरतो, म्हणजे 1/6. म्हणजे एका तासामध्ये मोठा नळ 1/3 मग तिसरा भाग भरतो आणि लहान नळ एका तासामध्ये 6वा भाग भरतो. दोघे एकत्र केले तर काय होणार? 6 1 6, 3 1 3, 6 3 18, 9/18. दोघे मिळून 1/2, म्हणजे दोघे मिळून जर एकत्र आले तर ते एका तासामध्ये 1/2 टाके भरतात. 1/2 टाके म्हणजे त्या टाकेचे दोघे मिळून फक्त 2च भाग करतात आणि एक भाग एका तासात भरतात, दुसरा भाग दुसऱ्या तासात. अशा प्रकारे ते 2 तासात ते टाकी पूर्ण करतात. तर हे शाब्दिक उदाहरणामधलं एक अवघड उदाहरण होतं आणि त्या वर्ग समीकरणामधलं. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे अशीच अवघड अवघड गणितं घेऊया. तोपर्यंत या उदाहरणांचा अभ्यास करा. धन्यवाद.